अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे. 6 एप्रिलची गुड न्यूज आहे. THR पद्धत बंद होणार आहे. मदतनीस थेट सेविका पदावर. अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11. मानधनवाढ, प्रोत्साहन भत्ता, कोरड्या खाऊची व्यवस्था करा. महत्त्वाची बातमी आहे, कोरड्या खाऊची व्यवस्था करा अशा प्रकारचं जे न्यूज आहे, नेमकं काय आहे न्यूज, सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन, सतीशचंद्र कांबळे. तर बघा, प्रतिनिधी कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनतर्फे निवेदन सादर केले. उन्हाळ्यातील कामकाजाच्या वेळेत बदल, प्रोत्साहन भत्त्याची त्वरित अंमलबजावणी, थकबाकी भरपाई आणि अन्य महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन केले जाईल, असे कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी म्हटले आहे. कॉम्रेड कांबळे म्हणाले, अंगणवाडी सेविकांना ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. या थकबाकीमुळे अनेक सेविका आर्थिक अडचणीत आल्या आहेत. हा भत्ता लवकर मिळाल्यास सेविकांना आत्मविश्वासाने काम करता येईल. लाडकी बहीण योजनेसाठी सेविकांना मानधन मिळावे. संघटनेच्या सचिव कॉम्रेड शुभांगी पाटील यांनी अंगणवाडी सेविकांना आणि मुलांना शालेय विद्यार्थ्याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मिळावी अशी मागणी केली. उन्हाळ्यात ताज्या अन्नाऐवजी मुलांसाठी कोरड्या खाऊची व्यवस्था करावी, जेणेकरून पोषणक्रम अखंडित राहील आणि अन्नाच्या दर्जावरही परिणाम होणार नाही, असे त्या म्हणाल्या. यावेळी दिलदार मुजावर, उत्कर्ष पवार, भारती चव्हाण, जयश्री पवार, आनंदी कांबळे, शकुंतला कोळी, प्रिया खाडे, ज्योती पाटील, सुवर्णा काटकर, रुपाली महे, कल्पना सातपुते, भारती बाटे, वैशाली कुमार, मंदा साळुंके, मीना पवार, रेखा पाटील, भारती दुर्गुळे, शोभा कांबळे, छाया सातपुते, शुभांगी खांडेकर, सीमा कांबळे, संगीता पाटील, रेश्मा लोहार उपस्थित होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.